वेगानं धावणाऱ्या मुंबईत क्षणाक्षणाची किंमत असताना त्यात मध्य रेल्वेने घेतलेल्या mega block आजपर्यंत घेतलेल्या मेगा ब्लॉकमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा mega block मानला जात आहे. आधीच प्रचंड उष्णतेनं बेजार झालेले मुंबईकर असेही असुरक्षित असतात. नुकताच घाटकोपर आणि डोंबिवली दुर्घटना पाहता अशा अनेक दुर्घटना मुंबईकर अनुभवत आहेत. त्यातच लोकलमधून पडून दररोज एक मृत्यू ठरलेलाच आहे. अशातच आता या मेगा ब्लॉकची भर पडली असून चाकरमनी मुंबईकरांना मोठ्या समस्येला सामोरं जावं लागत आहे. भरकामाच्या दिवशी मुंबईच्या प्रवाशांची मुख्य वाहिनी असलेली तसेच मुंबईची लाईफलाईन असलेल्या मुंबई लोकलला ब्रेक लागल्यानं आता मुंबईकर पुरते बेहाल झाले आहेत. गुरुवारी म्हणजेच काल मध्यरात्री साडेबारा पासून सुरू झालेला हा विशेष ब्लॉक रविवारी दुपारपर्यंत सुरू राहणार आहे. तर मध्य रेल्वेच्या या तीन दिवसीय मेगा ब्लॉकमुळे मुंबईकरांसाठी प्रवास करणं अत्यंत आव्हानात्मक ठरणार असून शुक्रवारी सकाळपासून प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मध्य रेल्वे रोज सुमारे सत्तर लाखांहून अधिक प्रवासी प्रवास करतात. आजपासून अनेक गाड्या रद्द झाल्यानं लवकरात लवकर लोकल पकडून आपल्या इच्छित स्थळी पोहोचण्यासाठी लोकांनी स्टेशनवर मोठी गर्दी केली आहे. लोकल ट्रेन्सने दुथडी भरून वाहत असून कल्याण, डोंबिवली, ठाणे या स्थानकांवर पाय ठेवायलाही जागा नाहीये. मध्य रेल्वेच्या या ब्लॉकमुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. रेल्वे प्रशासनाकडून ठाणे ते सीएसएमटी दरम्यान तीन दिवसांचा जम्बो mega block घेण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकात फलाट क्रमांक दहा आणि अकरा तर ठाणे रेल्वे स्थानकात फलाट क्रमांक पाच आणि सहाचे रुंदीकरणाचे काम सुरू असल्यानं घेतलेला हा जम्बो ब्लॉक आहे. यामुळे लोकलच्या एकूण नऊशे तीस फेऱ्या रद्द करण्यात येणार असून शुक्रवारी एकशे एकसष्ट, शनिवारी पाचशे चौतीस तर रविवारी दोनशे पस्तीस लोकल फेऱ्या रद्द होत. ऑफिसला जाणाऱ्या लोकल्स रद्द झाल्यानं प्रवास करायचा कसा असा प्रश्न लोकांच्या मनात असून त्यांना बराच मनस्ताप सहन करावा लागत आहे. या ब्लॉकमुळे कल्याणहून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणाऱ्या काही गाड्या रद्द झाल्या आहेत. अपसाईड वरील स्लो व फास्ट लाईन सुरू आहे. काही प्रमाणात लोकल गाड्या रद्द केल्या असून सुरू असलेल्या लोकल गाड्या पंधरा मिनिटं उशिरानं धावत आहेत. यात विशेषतः हाल होत आहे ते दूरचा प्रवास म्हणजेच मुंबई बाहेरील उपनगरांहून मुंबईत प्रवास करणाऱ्यांचे, कारण जवळचा प्रवास करणाऱ्यांना पर्यायी वाहतुकीची सोय उपलब्ध होते. मात्र मुंबई बाहेरील उपनगरांहून मुंबईत कामासाठी येणाऱ्या प्रवाशांचे, जे प्रवासासाठी पूर्णतः लोकलवर अवलंबून आहेत, त्यांचा जीव अशा परिस्थितीत मेटाकुटीला येतो.
उशिरानं धावणाऱ्या लोकल ट्रेनमुळे ट्रेन स्टेशनवर येताच तात्काळलेले प्रवासी नेहमीच्या पद्धतीनं गाड्या पूर्णपणे थांबण्याच्या आधीच आतमध्ये पटापट उड्या टाकून सीट पकडण्यासाठी धडपड सुरू करतात. मेगा ब्लॉकमुळे बदलापूर, अंबरनाथ, कल्याण, डोंबिवली, ठाणे या स्थानकांवर हेच चित्र पाहायला मिळत आहे. मध्य रेल्वेच्या या जम्बो ब्लॉकमुळे फक्त लोकल सेवेवर परिणाम झालेला नाहीये, तर अनेक लांब पल्ल्याच्या गाड्यांचे वेळापत्रकही कोलमडले आहे. मुंबई ते पुणे, नागपूर, अमरावती, कोल्हापूर अशा इंटरसिटी ट्रेनही लांब पल्ल्याच्या ट्रेन रद्द करण्यात आल्या आहेत. मुंबईत हावडा दुरांतो एक्सप्रेस तब्बल सात तास उशिरानं धावणार असून सी एस एम टी ऐवजी दादर स्थानकातून रात्री एक वाजता ती सुटणार आहे. अतिशय महत्त्वाचे काम असेल, फारच आवश्यक असेल तरच मुंबईकरांनी प्रवास करावा असे आवाहन मध्य रेल्वेने केले आहे. मुंबईतील मध्य रेल्वेच्या महा मेगा ब्लॉकमुळे पुणे एस टी विभागाकडून मुंबईसाठी जादा गाड्या सोडण्यात आल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवरील फलाटांच्या विस्तारीकरणाच्या कामामुळे अनेक रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. प्रवाशांचे हाल होऊ नयेत यासाठी पुण्याहून मुंबईकडे जाण्यासाठी चाळीस जादा बसेस सोडण्यात आल्या आहेत. रेल्वे गाड्या रद्द असल्यानं एस टीवर प्रवाशांचा ताण पडेल हेच लक्षात घेऊन एस टी महामंडळाच्या पुणे विभागाकडून जादा गाड्यांचे नियोजन करण्यात आलं आहे. मुंबईसाठी पुणे स्टेशन येथून चाळीस जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. मात्र लोकल ट्रेनमध्ये mega block असल्यानं मुंबईकरांसाठी मुंबईत बेस्ट बस तसेच मुंबईहून उपनगरांमध्ये एस टी बसेसची सेवा सुरू करून जादा बसेस सोडणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे ट्रेन वाहतूक विस्कळीत असल्यानं प्रवाशांसाठी प्रवासी इतर वाहनांचा आधार घेत असल्यानं मुंबईसह उपनगरांवरील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होताना दिसते, ज्याची प्रशासन आणि महापालिकेने दखल घेत तात्काळ उपाययोजना करत बंद असणारे रस्ते तात्पुरते खुले करून वाहतूक कोंडीवर नियंत्रण आणणे गरजेचे आहे.
कुठला प्रवास करत होता?
मी डोंबिवली ते परेल प्रवास करतो. मला दीड तास लागला जाण्यासाठी दिव्या पावतर. मग दिव्याच्या पुढे गाडी जातच नाही, म्हणून मी बस बघायला आलो, पण बस बस इथून बस नाही मुंबईला जाण्यासाठी.
कुठल्या कुठनं कुठं जाण्यासाठी बस नाही?
आता मला इथून तरी दादर पावतर तरी मला बस पाहिजे, पण इथं बस दादर पावतर आहेच नाही.
कुठल्या स्टेशनला आहे तू? कुठं उभा आहेस आणि कुठनं बस नाही आहे?
आता मी बाजी काय कुठलं आहे, बाजी बाजी बाज हां बाजी चौकच्या इथं उभा आहे बस स्टँड.
प्रभू. अरे, बस नाही आहेत का?
बस नाही, बसची सुविधा करायला पाहिजे त्या लोकांनी. आता तीन दिवस mega block आहे ना.
काय नाव आहे तुझं?
अनिल.
मुंबईकरांचा मनस्ताप कमी होण्यास मदत होईल. news twenty four मराठीच्या वतीनं सर्व मुंबईकरांना आवाहन करतो की अत्यावश्यक कारणाशिवाय घराबाहेर पडू नका आणि जीव धोक्यात घालून प्रवास करू नका.